नमस्कार, DBC लाईव्हमध्ये आपलं स्वागत. देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे आणि या कालावधीमध्ये कुठल्याही राजकारण्यांना एखादा विषय पुरा असतो. अलीकडच्या या वर्षामध्ये देशातील विविध राज्याच्या राजधान्यामध्ये असलेल्या संसद भवनामध्ये विविध प्रकारच्या आगी लागल्याचे ऐकण्यात आणि पाहण्यात आलेले आहे. अलीकडच्या या वर्षामध्ये मध्य प्रदेशच्या भोपाळ येथील राजधानीच्या संसदेमध्ये अशाच एका भवनाला आग लागली होती आणि हा विषय चर्चेत आला. आगीचे कारण अस्पष्ट असले तरी त्याची कारणमीमांसा वेगळ्या प्रकारे चर्चेत आली होती. नुकताच आपल्या देशाच्या संसदीय भवनामध्ये असलेल्या गृह खात्याच्या विभागाला देखील अशीच आग लागली आणि हा विषय वेगळ्या पद्धतीने चर्चेत आलेला आहे. आगीचे कारण जरी अस्पष्ट असले तरी राजकारणाच्या दृष्टीने हा विषय गंभीर स्वरूपाने चर्चेत आलेला आहे. नेमकी निवडणुका जवळ आल्या असता अशा प्रकारे आग लागण्याची चर्चा वेगळ्या पद्धतीने रंगत असते. दशकापाठीमागे महाराष्ट्रात देखील अशीच घटना घडली होती.